नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक्झाम पॅराडाईज या ऑनलाईन युट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, UCC. UCC म्हणजे काय? Uniform civil code. Okay, UCC म्हणजे होती युनिफॉर्म सिव्हिल कोड. आता युनिफॉर्म सिव्हिल कोड हा आपल्याला एक्झामच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे UCC. आता लक्ष द्या, अतिशय महत्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. Uniform civil code. Okay, uniform civil code म्हणजे काय? आता याला मराठीमध्ये म्हणतो आपण समान नागरी कायदा. ओके, याला काय म्हणतो आपण? समान नागरी कायदा. आणि हिंदीमध्ये म्हणतात समान नागरी संहिता. आता हे आहे काय? सध्याचा सर्वात इम्पॉर्टंट आणि trending टॉपिक चालू आहे तो म्हणजे UCC. आपल्याला एक्झामच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा हा कायदा आहे. आता या कायद्याची पार्श्वभूमी सर्वप्रथम आपण पाहणार. ओके, त्याच्यानंतर हा कायदा कशासाठी आहे, या कायद्याचे ओरिजिनल उद्देश काय आहे, या सर्व गोष्टी आपण एक्झामच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. अतिशय महत्वाचं लेक्चर आहे तुमच्यासाठी, अतिशय महत्वाची माहिती मी इथं देणार आहे आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी व्यतिरिक्त माहिती मी तुम्हाला देणार आहे, जे की तुम्हाला एक्झामच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची असेल. जसं की व्हॉट्सअपवर आजकाल आपल्याला कोणताही मेसेज फॉरवर्ड करून पाठवतो, आपल्याजवळ नेहमी चुकीची माहिती येते. मग तुम्हाला एक्झाममध्ये चुकीची माहिती सोडवली तर मार्क मिळतील का? नाही, तर तुम्हाला चुकीची माहितीला मार्क मिळत नाही. म्हणून तुम्हाला परफेक्ट माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून हा करंट अफेअरचा टॉपिक आज आपण पाहणार आहोत, युनिफॉर्म सिव्हिल कोड. आणि हा राज्यशास्त्राचा सुद्धा एक भाग आहे, ज्याची कलम आहे चौवेचाळीस. ओके, म्हणजेच चौवेचाळीस कलमनुसार UCC. ओके, कलम कोणती आहे? चौवेचाळीस. कलम चौवेचाळीस. UCC ची कलम कोणती आहे? तर कलम आहे चौवेचाळीस. जर तुम्हाला कलमा पाठ होत नसतील तर अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. चार आणि चार कसे आहेत? समान आहे. मग समान आहे तर समान नागरिक कायदा, त्याला मराठीमधून म्हणतो आपण समान समान नागरी कायदा. ओके, आता लक्ष द्या, हा आहे काय? पूर्वी पूर्वीच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस आपला भारत स्वतंत्र व्हायचं होतं त्याच्या अगोदर आपल्या भारत देशात जात धर्म याच्यानुसार काय व्हायचं तर विभाजन व्हायचं. त्यांच्या वेगवेगळ्या जातीनुसार त्यांची शूद्र किंवा मग कोणी शूद्र असेल, कोणी ब्राह्मण असेल, कोणी वैश्य असेल, आहे की नाही, अशा पद्धतीचे कॅटेगरीज पडलेल्या होत्या. मग या कॅटेगरीतून आपल्याला बरंचसं नुकसान होतं. ओके, मग काय झालं, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, बरोबर आहे. आता नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक सभा घेतली होती. त्या सभेमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की एका घरातील व्यक्ती असेल दोन, ओके, मग त्या एका व्यक्तीला वेगळा कायदा आणि दुसऱ्या व्यक्तीला वेगळा कायदा असं असलं तर चालेल का? तर बऱ्याचशा जणांचं म्हणणं आहे की नाही चालणार. तुमचंही म्हणणं असू शकते की एका व्यक्तीसाठी एक कायदा, दुसऱ्या व्यक्तीसाठी दुसरा कायदा, मग हे कुठपत कुठपर्यंत योग्य आहे? तर हा योग्य नाही. अशा पद्धतीनं बऱ्याचशा जणांचा विचार सुरू आहे. मग हा UCC आहे काय? तर जेवढेही लोक आहे, जेवढेही धर्म आहे, ओके, भारतातील, त्या सर्वांना एका लेवलला आणणे, म्हणजेच जसं की पहा, समान याचा अर्थ काय होतो, युनिफॉर्म म्हणजे काय? युनिफॉर्म आपण घालत असतो, गणवेश, बरोबर आहे. मग एखाद्या शाळेमध्ये युनिफॉर्म आहे तर युनिफॉर्म एकसारखाच राहतो, बरोबर आहे, त्यालाच म्हणतो समान. सिव्हिल म्हणजे नागरी आणि कोड म्हणजे काय तर कायदा, समान नागरी कायदा, समान नागरी संहिता. ओके, आता लक्ष द्या, सध्याच सध्याच काय आहे तर सध्या uttarakhand मध्ये Pushkar Singh Dhami यांनी काय केलेलं आहे, यांनी सांगितलेलं आहे की आपण आपल्या राज्यामध्ये एक समान नागरी कायदा करू. म्हणजेच हा एक भाग आहे की पूर्ण देशामध्ये समान नागरी कायदा करायचा असा बीजेपीचा विचार आहे, असं बीजेपीचं मत आहे, बरोबर आहे. तर हे आजपासूनच आहे का, का आज तयार झालं? नाही, हा तयार झालेला आहे ज्या वेळेसपासून आपलं संविधान आहे त्यावेळेसपासूनच कलम चौवेचाळीस निर्माण झालेली आहे. त्याच्याच अनुसार काय केलेलं आहे तर कलम चौवेचाळीस नुसार समान नागरी कायदा आपल्याला कलम चौवेचाळीस नुसार नमूद झालेला दिसून येतो, बरोबर आहे. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काय सांगितलं होतं तर त्यांनी सांगितलं होतं की आपल्या भारत देशामध्ये अनेक जातीचे अनेक धर्माचे लोक राहतात, त्यांना वेगवेगळा कायदा नसावा, त्यांना एका लेवलमध्ये सर्वांना समान कायदा असावा. म्हणून त्यांनी काय केलं होतं तर समान नागरिक कायद्याची तरतूद केली होती. ही तरतूद त्यांनी तेव्हाच लागू करायचं सांगितलं होतं, परंतु बराचसा विरुद्ध त्यांना झाला, बराचसा विरोध त्यांना झाला. त्याच्यानंतर विरोध झाल्यामुळे त्यांनी काय केलं होतं तर राजीनामा दिला होता. ओके, आतापर्यंतही चालू नाही, म्हणजे हा समान नागरी कायदा अजूनही आपल्या देशामध्ये लागू नाही झाला. परंतु एक राज्य असं आहे जो गोवा राज्य आहे. गोवा राज्यामध्ये पोर्तुगीज होते, आपला भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतरही काही वर्ष ते इथं राहिले. त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये म्हणजेच गोव्यामध्ये काय केलं होतं तर समान नागरी कायदा लागू करून टाकला होता. ओके, क्लिअर आहे. मग स्वातंत्र्यापूर्वी समान नागरी कायदा करणारा पहिलं राज्य कोणतं आहे तर ते आहे गोवा. कोणतं आहे? गोवा आहे. आणि स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायदा करणारा दुसरं राज्य किंवा मग त्याला पहिलं, स्वातंत्र्यानंतर आपण पहिलं म्हणू शकतो, स्वातंत्र्यानंतर पहिलं पहिलं राज्य कोणतं असेल जे की समान नागरी कायदा करेल, ते असू शकतो uttarakhand. अजून तिथं लागू नाही झालेला आहे, एक प्रयोग चालू आहे. कशा पद्धतीनं आपण एखादा कोणताही प्रयोग करायचा असेल, कोणताही प्रयोग करायचा असेल तर आपण काय करतो, उंदीर असो मांजर असो, कशावर ना कशावर प्रयोग करून पाहत असतो. तशाच पद्धतीनं आपल्या भारत एकोणतीस राज्य आहेत, बरोबर आहे. त्या राज्यापैकी एक छोटं uttarakhand नावाचं राज्य आहे, त्याला देवभूमी सुद्धा म्हणतो. तिथले मुख्यमंत्री आहे Pushkar Singh Dhami. यांनी असा विचार केला की आपण आपल्या राज्यामध्ये UCC लागू करावं. काय करावं तर UCC लागू करावं म्हणजे सर्व नागरिकांना आपण समान करून टाकावं, म्हणजे समान त्यांना हक्क द्यावे, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये जसं की पहिले कसं होतं, मुस्लिम पर्सनल पर्सनल लॉ वेगळा होता, हिंदू पर्सनल लॉ वेगळा होता, ख्रिश्चन पर्सनल लॉ वेगळा होता, बरोबर आहे. मग यांचे वेगवेगळे नियम होते, विवाहविषयक असो किंवा मग कोणतेही, त्यांचे वेगवेगळे रूल्स होते, त्यांचे वेगवेगळे कायदे होते, बरोबर आहे. मग त्यांनी काय केलं, जसं की मुस्लिमांना ट्रिपल तलाक, बरोबर आहे, ट्रिपल तलाक आहे, तर या ट्रिपल तलाकनुसार ते तीन वेळा लग्न करू शकतात, बरोबर आहे. परंतु हिंदू समाजात कसं आहे तर एक वेळा व्यक्ती लग्न करू शकतो, म्हणजेच त्याची जर वाईफ असेल तर तो एकच वेळा लग्न करू शकतो. अशा पद्धतीनं काही नियम आहेत, अशा प्रत्येक धर्मामध्ये आहे वेगवेगळे नियम असतील, बरोबर आहे. परंतु आता तसं न राहता आता समान नागरी कायदा लागू करण्याचं अनेक राज्यांनी ठरवलेलं आहे. जिथं जिथं बीजेपीचे सरकार आहे तिथं तिथं ते पहिले असा प्रयोग करून पाहतील, नंतर संपूर्ण देशात हा समान नागरी कायदा करण्याचा लागू करण्याचा ते प्रयत्न करतील. ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर हे समजून घ्या की याचे आपल्याला आता पहिले पार्श्वभूमी पाहावं लागेल, म्हणजे आहे काय, बरोबर आहे की नाही. जर कोणत्याही गोष्टीचा आपल्याला बॅकग्राऊंड एकदा जर माहीत झालं तर आपण त्याच्यावर काहीही करू शकतो, बरोबर आहे. मग आता आपण पहिले याचं बॅकग्राऊंड पाहून घेऊ. ओके. मग बॅकग्राऊंडमध्ये काही कलम आहे, अतिशय महत्वाच्या कलमा असतील, तुमच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून तुम्हाला हे कलमा नेहमी पेपरमध्ये विचारतात. व्हिडिओ संपूर्ण बघा, अतिशय महत्वाची आणि जेन्युइन माहिती मी तुम्हाला देणार आहोत. पहा, लक्ष द्या, तुम्ही कोणतंही ऑप्शन निवडत असाल, पेपरमध्ये कोणतंही ऑप्शन निवडत असाल तर त्याच्यामध्ये तीन ऑप्शन गलत असतात आणि एकच ऑप्शन बरोबर असतो, बरोबर आहे की नाही. मग आपल्याला बरोबर ऑप्शन निवडलं तरच आपल्याला नोकरी लागू शकते, बरोबर आहे की नाही. मग तशाच पद्धतीनं मी तुम्हाला इथं जेन्युइन माहिती देईल जे की एक्झामच्या दृष्टिकोनातून तुम्हाला महत्वाची असेल. जर तुम्हाला व्हिडिओ समोर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून द्यायचा आणि आपल्या मित्रांपर्यंत त्यांना लिंक शेअर करून द्यायचा. ओके. मग पहा, सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की कलम चौदा, कलम चौदा काय म्हणते, कलम चौवेचाळीस मी सांगितली, कलम चौदा सांगतो. कलम चौदा काय आहे, ओके, इथं कलम चौदा, कलम चौदा म्हणजे कायद्यापुढे कायद्या पुढे समानता, ओके, आता तुम्हाला हे पेपरमध्ये प्रश्न विचार विचारतातच, पोलीस भरती असो, Mpsc लेवल, कोणतेही राज्यसेवा असो, कोणताही पेपर असो, हा प्रश्न बऱ्याचशा वेळेस एक्झाम मध्ये विचारलेला आहे की कलम चौदा काय आहे. तर कलम चौदा आहे कायद्यापुढे सर्व काही समान आहे. जसं की आता समजा कोणत्याही कास्टवाल्या व्यक्तीनं चोरी केली तर त्याला आरक्षणानुसार त्याला सजा राहते का? नाही. आरक्षणानुसार किंवा मग जर एखाद्या ओपन कॅटेगरीचा असेल आणि तो चोर असेल तर त्याला पूर्ण वेळ सजा, काही S C S T O B C असतील तर त्यांना कमी वेळ सजा, असं काहीच नसते. तर कायद्यापुढे सर्व व्यक्ती समान असेल, तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, म्हणून ही कलम चौदा तिथं सांगितलेली आहे. आता लक्ष द्या, कलम चौवेचाळीस आणि कलम चौदा मधला मी फरक सांगतो, पहा लक्ष द्या. इथं समान नागरिक कायदा म्हणजे संपूर्ण देशातले लोक एका लेवलला येतील, त्यांचे जे बी पर्सनल लॉज असतील ते संपूर्ण पर्सनल पर्सनल लॉ बंद होऊन जातील किंवा मग समाप्त होऊन जातील आणि सर्व लोक समान दृष्टीने पाहण्यात येईल. दुसरी गोष्ट कलम चौदा कायद्यापुढे काय समान म्हणजे जसं की कोणतंही, आता पहा लक्ष द्या, एक लॉ असते सिव्हिल लॉ आणि दुसरा असते क्रिमिनल लॉ. दोन पद्धतीचे लॉ आपल्या भारतात असते, बरोबर आहे. मग वेगवेगळे त्यांच्या कलम आहेत, बरोबर आहे की नाही. मग त्याच्यानुसार हा कायद्यापुढे समान असेल, म्हणजे कोणत्याही व्यक् कोणत्याही लिंग व्यक्तीची लिंग असो, जात असो किंवा मग धर्म असो, त्याच्यानुसार तो कायद्यापुढे काय असेल, समान असेल. त्याच्यानंतर कलम पंधरा, कलम पंधरा, आता लक्ष द्या, कलम पंधरा आहे काय, तर आपला भारत भारत विविधतेने नटलेला देश आहे, म्हणजे याच्यामध्ये अनेक जातीचे, अनेक धर्माचे, अनेक विचार व्यक्त म्हणजे वेगवेगळ्या विचाराचे व्यक्ती राहतात, आहे की नाही. मग धर्मात मग याच्यामध्ये काय येते पहा लक्ष द्या, धर्म, जात, वंश आणि जन्मस्थळ, जन्मस्थळ याच्यानुसार भेदभाव करता येणार नाही. म्हणजे जन्मस्थळानुसार सुद्धा आपल्याला भेदभाव करता येणार नाही. अशी कलम कोणती आहे, कलम आहे पंधरा. मग कलम पंधरा नुसार धर्म, जात, वंश आणि जन्मस्थान याच्यानुसार व्यक्तीमध्ये कोणत्याही प्रकारची आपल्याला म्हणजे भिन्नता किंवा मग त्याला कमी ठरवता येत नाही किंवा जास्त ठरवता येत नाही. ओके, क्लिअर आहे इथपर्यंत. म्हणजे तिथं ते सर्व समान असतील. मग त्याच्यानंतर कलम कलम सोळा पाहणार आहोत. मग कलम सोळा काय आहे? मग कलम सोळा आहे ज्या वेळेस आपल्याला एखाद्या सार्वजनिक जागेवर नोकरी करायची असते, बरोबर आहे. आपल्याला सार्वजनिक जागेवर जर नोकरी करायची असेल तर तिथं आपण आपली जात किंवा लिंग पाहून आपल्याला त्या नोकरीवरून काढू शकत नाही किंवा मग त्यांना ठेवण्यासाठी असं काही वेगळं काही क्रायटेरिया नसतो, बरोबर आहे. म्हणजेच पहा लक्ष द्या, सार्वजनिक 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 नोकरीसाठी नोकरीसाठी सर्वांना समानता. ओके, पहा लक्ष द्या, हे सर्व गोष्टी समानतेच्या आहेत. मग हे समजणं अतिशय महत्वाचं आहे. पूर्वीचा बॅकग्राऊंड आहे, हे एकदा जर बॅकग्राऊंड तुम्हाला कळालं तर समोरचं UCC काय आहे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जेन्युइन माहिती मिळत जाईल. ओके, मग लक्ष द्या, आपण कुठेही जरी सरकार म्हणजे सार्वजनिक नोकरी करत असेल तर तिथं आपल्याला कोणतीही जात, तू कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे असं म्हणून तिथं कामावर ठेवतात का? नाही. अशा पद्धतीची बंधन तिथं आपल्याला घातलेलं आहे. क्लिअर आहे. त्याच्यानंतर कलम सतरा, कलम सतरा. आता कलम सतरा काय आहे? पूर्वीचे लोक पहा, ज्या वेळेस कोणती एखादी कास्ट असेल तर खालच्या दर्जाची जर कास्ट असेल तर त्यांना म्हणजे सार्वजनिक ठिकाणी पाणी भरायला बंदी होती, वेगवेगळ्या मंदिरात जाऊन पूजा करायला बंदी होती. मग ही अस्पृश्यता अशी मानायची, बरोबर आहे. म्हणजे छुआछूत अशा पद्धतीची काही व्यवस्था होती, तर ती व्यवस्था आता राहणार नाही. म्हणजेच अस्पृश्यता स्पृश्य अस्पृश्यता समाप्त. ओके, अस्पृश्यता काय केलेली आहे तर समाप्त होते, म्हणजे अस्पृश्यता नष्ट करण्यात आली किंवा समाप्त करण्यात आलेली आहे कलम सतरा नुसार. क्लिअर आहे इथपर्यंत? म्हणजे कलम तुम्हाला सतरा पर्यंत सांगितलं आहे. आणि कलम अठरा, कलम अठरा. आता ज्या वेळेस कलम अठरा काय म्हणते पहा, लक्ष द्या. कलम अठरा म्हणते की ज्या वेळेस पहिलेच्या लोकांना काय करायचे तर वेगवेगळ्या पदव्या द्यायचे, जसं की राव बहादूर झालं, पाटील झालं, अशा वेगवेगळ्या पदव्या राहायचे, बरोबर आहे की नाही? मग अशा पदव्या त्यांनी काय केलेल्या आहे, पदव्या समाप्त करून टाकलेल्या आहे, पदव्या देणं समाप्त केलेल्या आहे. पदव्या म्हणजे कैसरे हिंद अशा पद्धतीची पदवी महात्मा गांधीला भेटली होती, मग त्या पदव्या बंद केल्या. काय केल्या पदव्या, काय केल्या तर तिथं बंद केल्या. समजलं इथपर्यंत? क्लिअर आहे. मग हे झाल्या महत्वाच्या कलम. ओके, हे काय झाल्या महत्वाच्या कलम. मग आता कलम पंचवीस नुसार आपण आपल्या धर्माचा प्रचार करू शकतो, आपण आपल्या धर्माला प्रसार करू शकतो, प्रचार आणि प्रसार दोन्ही करू शकतो, बरोबर आहे. मग हे कलम पंचवीस आहे, हे पण लक्षात ठेवा. आता लक्ष द्या कलम चौवेचाळीस, लक्ष द्या कलम चौवेचाळीस काय आहे तर समान नागरी कायदा आहे, बरोबर आहे. मग सध्या आजच्या आजच आजची गोष्ट आहे की uttarakhand चे मुख्यमंत्री जे आहे Pushkar Singh Dhami यांनी समान नागरी कायदा आपल्या राज्यात लागू करावा असं विधेयक संसदेमध्ये मांडलं, बरोबर आहे, त्यांच्या विधानसभेत मांडलेलं आहे. मग त्याच्यामध्ये त्यांनी सर्वप्रथम त्या uttarakhand च्या लोकांची जवळपास त्रेचाळीस जनसभा घेतलेली आहे. किती? तर त्रेचाळीस जनसभा घेतलेली आहे. बहात्तर त्यांनी बैठका घेतलेल्या आहे. ह्या बैठका कशासाठी झाल्या होत्या? जसं की पहिले संविधान निर्मितीच्या पूर्वी काही बैठका झाल्या, कोणती कलम चांगली आहे आपल्या भारतीयांसाठी, कोणती कलम वाईट आहे आपल्या भारतीयांसाठी, अशा पद्धतीनं पहिले बैठका घेण्यात आल्या आणि नंतर त्याच्यातले ड्रॉबॅक्स काढण्यात आले आणि जे फायद्याच्या गोष्टी आहेत ते ठेवण्यात आल्या, बरोबर आहे. तशाच पद्धतीनं हा प्रयोग तिथं करून पाहत आहे बीजेपी सरकार म्हणजेच Pushkar Singh Dhami. ओके, क्लिअर आहे. मग आता हे आजचं trending टॉपिक आहे आणि हे नेहमी तुम्हाला विचारणार, म्हणजे हे trending आज कशामुळे ट्रेंड झालेलं आहे, तर हा UCC अचानकपणे बीजेपीनं म्हणजे उचलून ठेवलेला आहे, बरोबर आहे की नाही. हा टॉपिक बीजेपी सतत आपल्या मॅनिफेस्टोमध्ये लिहून टाकते की आम्ही जर सरकारमध्ये आलो तर UCC लागू करून टाकेल. ओके, क्लिअर आहे. मग अशा पद्धतीचा जे नरेंद्र मोदी आहे, नरेंद्र मोदींनी सांगितलेलं होतं की एका घरात जर दोन व्यक्ती राहत असेल तर त्या दोन्ही व्यक्तीसाठी वेगवेगळा कायदा न न राहता एकच समान कायदा ठेवावा, म्हणजे जेणेकरून देश आपला सुरळीत चालेल, अशा पद्धतीची त्यांची विचारसरणी होती. क्लिअर आहे इथपर्यंत. मग आता बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली. ओके, आता घटना दुरुस्ती म्हणजे काय हे समजून घ्या. सर्वप्रथम लोकांना वाटते की आपण संविधान बदलत आहोत, कोणतंही संविधान कुठेही बदलत नसते. ओके, बदलताही येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर आपल्याला काळानुसार बदलत राहावं लागते. पहिले लोक, तुम्हाला मी पहिले सांगितलेलं, कंदमुळं खायचे, त्याच्यानंतर शिकार करायचे, आहे की नाही. मग नंतर लोकांचं जसं जसं प्रगती झाली म्हणजे उत्क्रांती झालेली आहे, त्याच पद्धतीनं आता वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये वेगवेगळा व्यक्ती म्हणजे प्रगती सुद्धा करत आहे, त्या सिच्युएशननुसार राहत सुद्धा आहे. ओके, त्याला म्हणतो आपण काय, उत्क्रांती म्हणत असतो. आणि एक राहते क्रांती, म्हणजे क्रांती आणि उत्क्रांती मधला फरक समजून घ्या. हळूहळू घडणारा बदल त्याला आपण काय म्हणतो, उत्क्रांती म्हणत असतो, आणि एकदाच घडून आलेला बदल त्याला क्रांती म्हणत असतो. म्हणजेच उत्क्रांती सुद्धा चार्ल्स डार्विननं काय केलेलं आहे, चार्ल्स डार्विननं सांगितलं आहे की व्यक्ती आपलं म्हणजे व्यक्तीचा किंवा मग एखाद्या पेशीच, बरोबर आहे की नाही, ती पेशी जर त्या नियमानुसार राहिली नाही, म्हणजे त्या वातावरणानुसार राहिली नाही, तर तिचं अस्तित्व नष्ट होऊ शकते. त्याच पद्धतीनं आपण जर काळानुसार बदललो नाही तर आपलं सुद्धा अस्तित्व नष्ट होऊ शकते. जसं की डायनासोर, डायनासोरचं अस्तित्व नष्ट नष्ट झालेलं आहे, कारण तो एखादा समजा एक जनरल गोष्ट, जर आपण महाराष्ट्रात राहत असू आणि अचानक मध्ये आपण हिमालयामध्ये जाऊन राहिलो तर तिथं आपण ते वातावरण सहन करू शकत नाही, आपल्याला त्या वातावरणानुसार राहावं लागेल, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं ज्या वेळेस संविधान बनवलं होतं त्याच्यामध्ये तीनशे अडुसष्टवी कलम, तीनशे अडुसष्टवी कलम घटना दुरुस्ती संबंधी होती. घटना दुरुस्ती, ओके, घटना दुरुस्ती संबंधी होती. आता हे घटना दुरुस्ती म्हणजे काय? घटना दुरुस्ती म्हणजे होते जर एखादं विधेयक किंवा मग एखादा कायदा आपल्याला पास करायचा असते किंवा मग त्याला काढून टाकायचा असेल, ते कालबाह्य झालं असेल, ते योग्य वेळेला कामी येत नसेल, ओके, किंवा मग नवीन कायदा आपल्याला निर्माण करायचा असेल तर त्याच्यामध्ये घटना दुरुस्ती तीनशे अडुसष्ट नुसार आपण त्या कोणत्याही कायद्याला आपण बदलू शकतो किंवा मग नवीन कायदा ऍड करू शकतो, मग काढू शकतो, काहीही होऊ शकते. ओके, मग त्याच्यासाठी काही क्रायटेरिया राहते, काही लोकांचं दोन तृतीयांश अशा पद्धतीचं बहुमत पाहिजेत, हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ओके, हे नंतर पाहणार आपण, परंतु हे लक्षात घ्या की आपण कोणत्याही प्रकारचं संविधानाला छेड म्हणजे छेडछाड करू शकतो, आपण एखादी कलम बदलू शकतो, परंतु संपूर्ण संविधान बदलणं शक्य नाही. ओके, क्लिअर आहे. मग घटना दुरुस्ती तीनशे अडुसष्ट, आता हे भाग कोणता आहे? भाग आहे विसावा. कोणत्या भागानुसार होते? विसावा भाग. आपल्या घटना समितीमध्ये किती म्हणजे संविधानात किती भाग आहेत टोटल? तर बावीस भाग दिलेले आहेत. ओके, क्लिअर आहे इथपर्यंत. मग बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली होती, तर याला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतात, मिनी संविधान असं म्हणतात, कारण याच्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता अशा पद्धतीचे शब्द किंवा मग समाजवादी, धर्मनिरपेक्ष अशा पद्धतीचे शब्द जोडण्यात आले होते. समाजवादी, समाजवादी, धर्म निरपेक्ष आणि एकात्मता अशा पद्धतीचे हे शब्द याच्यामध्ये एक्स्ट्राचे ऍड करण्यात आले होते आपल्या प्रिएम्बलमध्ये, म्हणजेच प्रस्तावनेमध्ये. ओके, क्लिअर आहे. मग हे झालं याचं बॅकग्राऊंड, UCC चं बॅकग्राऊंड. ओके, क्लिअर आहे. जसं की मुस्लिम पर्सनल लॉ आहे, हिंदू पर्सनल लॉ आहे, असे वेगवेगळे पर्सनल लॉ आहे, वेगवेगळे म्हणजे लग्नाचे कायदे वेगवेगळे वेगवेगळे आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे कायदे असल्यावर व्यक्तीला आपल्याला काय करायचं होतं, समान नागरी कायदा लागू करायचा होता. हे बऱ्याच वर्षापासून चालू आलेलं म्हणजे चालू आहे. आता हे trending टॉपिक आहे, कारण आता इलेक्शन सुद्धा दोन हजार चोवीस ची जवळच आहे आणि बीजेपीला वाटत आहे की आपण अशा पद्धतीचा जर कायदा लागू केला, दोन हजार चोवीसचं इलेक्शन आहे, काय आहे तर दोन हजार चोवीसचं इलेक्शन आहे, त्याच्यासाठी युनिफॉर्म सिव्हिल कोड लागू करणार अशा पद्धतीचा मेसेज बीजेपी देत आहे सर्वांना. ओके, त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोनुसार कार्य केलेलं आहे. ओके, अशा पद्धतीचा हा युनिफॉर्म सिव्हिल कोड आहे आणि हा करंट अफेअर मध्ये येतो. हा अतिशय trending टॉपिक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करणं आवश्यक आहे. कोणताही एक्झाम असो, पोलीस भरती असो, कोणतीही एक्झाम असो, हा टॉपिक तुम्हाला तिथं पाहायला मिळणार म्हणजे मिळणार. अशा पद्धतीची ही त्याचं पूर्ण बॅकग्राऊंड आणि आपण त्याची माहिती पाहिलेली आहे. आता लक्ष द्या, मी तुम्हाला परत एकदा क्लिअर करून देतो की गोवा हा स्वातंत्र्यपूर्वीचा पहिला राज्य आहे की जिथं समान नागरी कायदा लागू आहे. परंतु uttarakhand हा स्वातंत्र्यानंतरचा पहिला राज्य ठरू शकतो. ठरला असं म्हणत नाही मी, ठरू शकतो. त्याच्यानंतर राजस्थान सुद्धा म्हणत आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राची सुद्धा मागणी आहे की आम्ही UCC लागू करणार. ओके, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची माहिती घेऊन. धन्यवाद.